नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आपण बेसन पिठामध्ये तेल घालून ना अगदी महिनाभर काय दोन महिने टिकणारा पदार्थ करणार आहोत आणि हा पदार्थ खाल्ल्यावर तुमची लहानपणाची आठवण येणार एवढं शंभर टक्के सांगते. चला तर मग नेमकं आपण काय बनवणार आहोत ते वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत बेसनचं पीठ. तर एक मोठी वाटी भरून बेसनचं पीठ घेतलंय. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दीडशे ग्रॅम इतकं हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बेसनचं पीठ विकतचं वापरू शकता किंवा घरी बनवलेलं सुद्धा वापरू शकता. बेसनचं पीठ हे आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. बेसन पिठामध्ये ना अशा गुठळ्या गुठळ्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बघा इथं चमच्याने आपल्याला अशा गुठळ्या फोडून घ्यायच्यात, म्हणजे छान असं आपलं हे बेसन पीठ चाळलं जातं. आता इथं आपलं बेसन पीठ चाळून झालेलं आहे. बेसन पीठ घेताना आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे. तुम्ही एखादा कपाने, वाटीने किंवा डब्याने मोजूनच घ्या. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते बघा, ती एक पळी भरून इतकं तेल घेतलेलं आहे. आणि पोहे खायच्या चमच्याने सांगायला गेलं तर सात ते आठ चमचे इतकं तेल हे भरलं जातं. आता तेल सुरुवातीला अर्धच घातला आणि अर्ध तेल बाजूला ठेवलेलं आहे. आणि ह्या बेसन पिठाला ना आपल्याला तेल छान असं चोळून घ्यायचं आहे. आता राहिलेलं जे तेल होतं ते आपण संपूर्ण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि पुन्हा आपल्याला बेसन पिठाला चोळून घ्यायचं आहे. पण तेल हे गरम केलेलं वगैरे काहीच नाही, थंडच तेल आपल्याला वापरायचं आहे. असं आपण बेसन पिठाला तेल लावल्यामुळे ना आपला पदार्थ हा छान खुसखुशीत बनला जातो. त्याच्यामुळे छान असं तेल आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर या बेसन पिठाला आपलं तेल बरोबर झालं कसं ओळखायचं बघा, ह्याची अशी मूठ बांधायची बघा, सहजपणे मूठ बांधली जाते, म्हणजे आपलं तेल ह्याला छान असं लागले असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी घालून ना आपण हे पीठ मळून घेणार आहोत. एकदम पाणी घालायचं नाही, हे पातळसुद्धा आपल्याला पीठ तयार करायचं नाही. बेसन पीठ जरा चिकट असल्यामुळे ते हाताला जरा जास्त चिटकलं जातं. जवळजवळ पाव कपला पण थोडंसं कमी इतकंच पाणी लागलेलं आहे ह्या बेसन पिठाला. आता हाताला खूप असं चिटकलं होतं म्हणून थोडंसं तेल घालून छान असं हे पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तेल घातल्यामुळे ना हे मिश्रण आपल्या हाताला चिटकत नाही. हे आपलं बेसनचं पीठ छान चिकणं असं म्हणून तयार झालं. आपल्याला हे काय भिजत वगैरे ठेवायची काहीच गरज नाही, आपण लगेच करायला घेणार आहोत. आता आपल्याला लागणार आहे एक पोलीपाट, त्याच्यावर आपण मळलेलं बेसनचं पीठ घेणार आहोत. त्याच्यातलंच एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आपल्याला. त्यांना आपण ह्याचा पातळसर असा रोल करून घेणार आहोत. बघा इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. जर तुम्हाला वाटलं हे पीठ हाताला चिटकतंय तर थोडासा तेलाचा हात घेऊ शकता. बघा हा रोल जाड होतोय म्हणून मध्येतनं तोडून ह्याला ना पुन्हा आपण पोलीपाटावरती असं करून घेणार आहोत. आता बघा पातळसर असा रोल झाला ना, आता आपण हा कापून घेणार आहोत. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा जाड जर रोल हवा असेल तर कर ठेवू शकता, पण आपण हे तळणार आहोत, मग तळल्यानंतर हे आणखीन थोडेसे फुलले जातात म्हणून इतपत मी जाडी ह्याची ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मला तर थोडक्यात इथं समजलंच असेल आपण नेमकं काय करतोय. तर आज आपण नाही तर गोड शेव करत आहोत. काही जण ह्याला खाजा सुद्धा म्हणतात.